क्वालिटी एक नंबर आहे, नाद खुळा.
माझं नाव सुनील नामदेव पाटील. रत्नागिरी कोल्हापूर हायवेवरती फाटक दुकानाशेजारी अंबिका वॉचच्या समोर maitree Chainess सेंटर या नावाने सध्या आमचं हॉटेल कार्यरत आहे.
कधीपासून चालू आहे हॉटेल?
गेले कमीत कमी नऊ ते दहा वर्ष या क्षेत्रामध्ये आम्ही आहोत आणि त्यामुळे आम्हाला या क्षेत्रामधला भरपूर अनुभव असून मी, माझा भाऊ, माझे वडील आणि आमच्या हॉटेलमध्ये एक आचार्य आणि एक हेल्पर असे आम्ही टोटल पाच जण या ठिकाणी काम करतो. आपल्याला चायनीज तयार करण्यासाठी जे मटेरियल लागते ते स्वतः आम्ही मार्केटमध्ये जाऊन स्वच्छ आणि निवडक प्रकारचं साहित्य आम्ही या ठिकाणी यूज करतोय. कोणत्याही प्रकारची यामध्ये भेसळ केली जात नाही. शाकाहारीसाठी अलग, चिकनसाठी अलग कढईचा वापर करण्यात येतोय. त्यासाठी जेणेकरून जे कस्टमर शाकाहारी खाणार ते शाकाहारी खाऊ शकते, चिकन खाणार ते चिकन खाऊ शकते. त्यामध्ये कुठलाही दुजाभाव केला जात नाही किंवा मिसळ केली जात नाही. त्या चायनीज सेंटरमध्ये गेल्या नऊ ते दहा वर्षापासून नेपाळचा आचारी एकच आहे, कुठलाही दुसरा आचारी आम्ही चेंज केलेला नाही. गेले नऊ ते दहा वर्षापासून तो आमच्यासोबत आहे, त्यामुळे क्वालिटी एक नंबर टिकून आहे. तसेच आमची केंगन वॉटरची फ्रँचाईज पण आहे, ते पाणी आम्ही कस्टमरला पण देतो. गिरायकाला काय हवं आहे, त्यांची गरज काय आहे, त्यानुसार आम्ही त्यांना ती सेवा पुरवत आहे. त्यामुळे गिरायकाचा कल आमच्याकडे येण्याचा जास्त प्रमाणात आहे. लोकलचा तुम्ही बघितलं तर लोकलच्या इथले कस्टमर आपल्याकडे जास्त असतात. बाहेरच्या बाजूला बघितलं तर आपल्या हॉटेलचा एकच बोर्ड भेटेल आपल्याला, चारी बाजूला बोर्ड नाही आणि हॉटेल आपल्या आतल्या साईडला सरकून असल्यामुळे येणारे पर्यटक आहेत त्यांना लवकर समजत नाही. त्यामुळे लोकलचा जे कस्टमर आहे त्यांचा इकडे आवाढाव जास्त असतोय. रत्नागिरी कोल्हापूरला जाणाऱ्या हायवेवरून जे कोणी पर्यटक जात असतील डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही तिथे ॲड्रेसवरती आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्या, सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
माझं नाव विक्रांत मानकर.
गाव?
सोनवडे.
कधीपासून येत आहे हॉटेल?
आम्ही वर्ष झालं इथे.
कशी वाटते क्वालिटी?
क्वालिटी एक नंबर आहे.
माझं नाव विनायक विलास लाड.
हां.
मी चरणाज आहे. मी वर्ष झाले येतो इथं खायला. एक नंबर असते क्वालिटी.
बद्रीनाथ काशीद आहे. क्वालिटी एक नंबर आहे.
हे कट करत असताना जी बोटं आहेत ही बोटं अशी वाकडी धरायला लागतात.
हाँ, ऐसा हो.
हा, ऐसा पकडना चाहिए,
हाँ.
नाहीतर मग त्या ठिकाणी बोटं कट होऊ शकतात. तर ही पकडायची जी ट्रिक आहे त्यांची कट करण्याची, ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय.
जो कोबीज उभा चिरला होता त्याला नंतर त्याने परत आडवा चिरला आणि लहान लहान जे पीस आहेत ते एका पातेल्यामध्ये घालून त्यामध्ये साखर व मीठ गरजेनुसार घातली व त्याला एकजीव करण्याचं काम चालू आहे. हे जवळजवळ दहा मिनिटे या पद्धतीनं पूर्ण ताकद लावून एकजीव करायला चालू आहे. पूर्ण कोबीज आणि मीठ याचं याच्यापासून पाणी सुटायसाठी पूर्ण एकजीव करायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर दहा मिनिटे तसंच ठेवलं गेलं आणि त्यामध्ये तीन डव कॉर्नफ्लॉवर आणि चार डव मैदा हा घालून परत एकजीव करण्याचं काम केलं जातं. जे कोबीज आणि मीठ याच्यापासून पाणी सुटलं होतं या पाण्यामध्येच पीठ कालवलं गे कालवलेलं आहे, बाहेरून कोणतंही पाणी घातलेलं नाही. तर दुसऱ्या चित्रामध्ये बघत असाल की हे पीठ मळून झाल्यानंतर जे तेलामध्ये बॉल फ्राय केले गेलेत ते बॉल काढ काढत असतानाच दुसऱ्या चित्रामध्ये पाहू शकता. साठ ते सत्तर प्लेट तयार होतील एवढे हे मिश्रण आहे. या ठिकाणी मिक्सरवर आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची बारीक करायचं काम चालू आहे.
क्वालिटी एक नंबर आहे, नाद खुळा. माझं नाव सचिन पाटील आहे आणि माझं गाव इथं जवळच आहे परखंदईमध्ये. जॉबला मी इथं बुलढाणा अर्बन बँकेमध्ये आणि इथं मला वाटतं मी कमीत कमी पाच वर्षाला कंटिन्यू येतो. म्हणजे दोन तीन दिवसांना मी असतो इथं खायला. क्वालिटी चांगली आहे, प्लस सिस्टम जी आहे इथली ती पण वेल मेंटेन आहे. ओनर वगैरे आहेत ते मनमिळाऊ आहेत. असं काय नाही आहे की इथं आता आपण इथं आलो तर इथं समजत नाही इथं ओनर कोण आहे, कामगार कोण आहेत. त्यामुळं सगळं वातावरण चांगलं आहे, स्वच्छता वगैरे चांगलं आहे. पाणी वगैरे आपलं रेग्युलर याचंच असतं आहे, फिल्टरचंच, ॲक्वाचं. त्यामुळं आता मी ट्रिपल राईस दिल्या मिक्समध्ये आणि मला वाटतं माझं हा इथला फेवरेटच आहे ट्रिपल राईस.
आता काय ऑर्डर दिल्या तुम्ही? चालतंय, thank you.
Okay.
Gobi Manchurian करण्यासाठी तेल वापरलेलं आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घेतली. त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर कोबीज, ढबू मिरची जी कट केलेली होती ती त्यामध्ये थोडी फ्राय केली. त्यानंतर शेजवान चटणी तुम्ही पाहू शकताय.
यामध्ये एक डव पाणी घातलेलं आहे. मीठ, साखर गरजेनुसार वापरलेलं आहे. Chilli sauce, soya sauce, tomato sauce आणि कलर यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर जे बॉल फ्राय करून ठेवले होते ते यामध्ये मिक्स केलेत. कॉर्नफ्लॉवर जो पातळ करून ठेवला होता तो यामध्ये मिक्स केला, त्यामुळे ग्रेव्ही एकदम जाडसर तयार होते. त्यानंतर वरून कोथिंबीर आणि कोबी मंच्युरियन तयार झालेला आहे. नमस्कार, food with Ananda Patil या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जे हॉटेल एक्सप्लोअर केलेलं आहे ते आपण एक रेसिपी पाहिलेली आहे की जी आहे कोबी मंच्युरियन. तर ती कशा पद्धतीने केलेली आहे ह्याचा आपण व्हिडिओ डिटेलमध्ये टाकलेला आहे. त्याचं किती प्रमाण लागतंय, काय लागतंय हे सगळं आपण त्यामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर हॉटेलचं डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. हॉटेलचा पत्तासुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हॉटेलचा ॲड्रेस देईल त्या ठिकाणी दिलेला आहे. तर त्यानुसार तुम्ही ह्या ठिकाणी येऊन ह्या ठिकाणचे जे पदार्थ आहेत ह्या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकताय. तर या ठिकाणी मी बरेच वेळ नाश्ता केलेला आहे. कोबी मंच्युरियन खाल्लेला आहे, एकदम बेस्ट असते कोबी मंच्युरियन. त्यामुळे आपण सुरुवातीला कोबी मंचुरियनचाच व्हिडिओ घेतलेला आहे. तर आपण या ठिकाणी हा maitree Chainess सेंटरचा हा पहिला बाईट आहे. क्वालिटी एकदम मस्त आहे, गोडही आहे, तिखटही आहे, तर एकदम कुरकुरीत आहेत बॉल. बरोबर ग्रेव्ही दिलेला आहे. ग्रेव्हीमध्ये कांदा आहे, कोबीज आहे, त्याचबरोबर ढबू मिरची, कोथिंबीर याचा वापर केलेला आहे. बॉलही भरपूर दिलेले आहेत. सोबत आपल्याला दिलेला आहे कोबीज दिलेला आहे आणि टोमॅटो सॉस दिलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी येऊन या पदार्थांचा आस्वाद घ्या. Thank you.